ठिकाणी आलेला आहे. दीपक असतील त्यांनी चौकशी बघायला यायचं आहे. तुमचे पाकिट.
मरत नाही बघू. ते जपते तर ते पोरी जप बाटली
मला कागद नाही.
हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? तर मोनिका विठ्ठल या यूट्यूब चॅनलवर मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर पुन्हा एकदा घेऊन आले नवीन ब्लॉग तुमच्यासाठी. तर बघा, आज तारीख आहे दोन सप्टेंबर आणि अमावस्या आहे. तर दर अमावस्याप्रमाणे ह्या अमावस्याला पण आम्ही चाललो आहे कोल्हापूर आदमापूरला बाळूमामांच्या दर्शनासाठी. आणि आम्ही उठून बसलो आहे तीन वाजताच, पण लाईट गेली आणि आत्ता वाजत आली चार. लाईटची वाट पाहिली, त्यामुळे पाणी पण आम्ही तापवलं नव्हतं. तर हे काय मला बोलले की लाईटची वाट पाहू नको, लाईट येणार नाही, तर गॅसवरती पाणी तापवू. तर मी आता गॅसला पाणी लावलेलं आहे. असंच होतं, आम्ही गेल्या पण तीन अमावस्याला गेलो तर अशी लाईट जात नव्हती, पण पाऊस चालू व्हायचा. घरात घरात आवरेपर्यंत पाऊस नसायचा आणि असं पार्किंगमध्ये गेलं बिल्डिंगच्या की पाऊस चालू मोठा. आणि ह्यावेळी पाऊस नाही आहे तर लाईट गेलेली आहे. असंच आहे, काही ना काहीतरी विघ्न येत असतं, पण ते विघ्न पार करून आम्ही जातो आणि पोचतोच बाळूमामाला. तर ह्यावेळी आम्ही जाणार आहे. तर बघा, तीन वा तीन वाजल्यापासून वाट पाहतोय, चार वाजले शेवटी मग आम्ही तापवलं गॅसवर पाणी. आणि डॉली आमची झोपली अशी, कुठं कशी झोपली ती तिची तिलाच कळना. <laughs> आणि आरूला आम्ही घेऊन जात नाही, कारण आरूला गेल्या वेळी खूप त्रास झाला होता बसमध्ये. तिला अजिबात एस टीचा प्रवास सहन होत नाही. तर ती म्हणली की मी काय येणार नाही. तर तिला माझ्या मम्मीकडे, तिच्या आजीकडे सोडून आलो आम्ही कालच. तर आरू आमच्यासोबत येत नाही आहे, डॉली येणार आहे. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा, आवरून आपण निघूया. पुढं उशीर व्हायला नको म्हणून पटकन आवरून घेऊ. तर बघा, डॉलीला उठवून बसवले मी, हंतरून सगळे काढून घेतले. आणि हे बघा डॉली साहेब आमची पेंगतच आहे अजून. आणि इकडं चालली देवपूजा. तर चला बाहेर दाखवते, बाहेर पूर्ण अंधारच अंधार. हे बघा पुरा अंधार, अजून लाईट नाही आली. चला आवरूया. आमची दोन बाळं बघा कशी झोपल्यात इथं. ही एक दोन बाळं इथं झोपल्यात आणि ही एक बाळ इथं झोपली.
तर बघा फ्रेंड्स, आम्ही आवरून तयार झालो, पण अजून पण लाईट नाही आली. तीन वाजता उठला, आम्हाला सहा वाजले, कारण बाहेर खूप अंधार आहे आणि चालत जायचं म्हणल्यावर खूप मोठे रिस्क आहे अंधारातून, एवढ्या पूर्ण अंधार आहे. त्यामुळे आम्ही काय चालत गेलो नाही, त्यामुळे आम्ही जरा दिवस उजळायची वाट पाहत होतो. तर आता बघा पावणे सहा झाले आणि थोडं थोडं उजळायला लागले. तर आम्ही आता जाणार आहे. तर काय दिसत नाही आणि आता ब्लॉगिंग पण कुठपर्यंत होतं ते माहीत नाही, कारण मोबाईल पंचेचाळीस टक्के चार्जिंग आहे. तर कधी लाईट नाही जात ना, आजच गेली. त्यामुळं जोपर्यंत होईल तोपर्यंत होईल ब्लॉग, तिथं आपण एंड करू. मग जिथे चार्जिंग संपेल तिथं ब्लॉग एंडिंग.
ती डोळे हातात तुझ्या घे, ती खाली फेकायचं.
तर चला शेवटपर्यंत बघत राहा. बाळूमामाचं balumama chya navan, अरे बोला की
चांगभलं.
माझी तीन आहे.
चालू गेला
सात की.
गेला चालू गेला.
देखिए. होय. देखिए मैडम, हो गए.
तर बघ तर बघा मित्रांनो, पोहोचलो आम्ही कोल्हापूरमध्ये. सकाळी लाईट गेली ती डायरेक्ट बसमध्ये झोपलो, ते डायरेक्ट कोल्हापूर आल्यावर झोपलो. आधी मध्ये नाश्त्याला पण नाही थांबलो, कारण ते हॉटेलचे बस स्टँड एस टी स्टँडचे हॉटेल आहे ते अजिबात चांगले नाही.
हे बघ, इथे एक पुरी आणि एक आमरस.
खाण्यासाठी नाश्ता कोल्हापूरमध्ये थांबलो आम्ही आज बस स्टँडमध्ये.
इथे मिसळ. मामाला एक हे दिले वडा सांबार.
तर बघा फ्रेंड्स, आम्ही नाश्ता केला, कुर्मापुरी ते खाल्ली. आता चला आपल्याला जाऊया हात धुवून. बाळूमामाला ट्रेन भेटते, ट्रेन बस आहे का बघूया आदमापूरला, कारण खूप गर्दी असती. तर चला जाऊया. इकडं काय आहे? काय आहे? काय आहे हो?
खेळ आहे.
कसला?
या साडी शंभर रुपये, शंभर रुपये, कोणती पण साडी घ्या फक्त शंभर रुपये. या साडी शंभर रुपये, शंभर रुपये, कोणती पण साडी घ्या फक्त शंभर रुपये. या साडी शंभर रुपये, शंभर रुपये, कोणती पण साडी घ्या फक्त शंभर रुपये.
या अंगठीपासून आपल्याला गुण न आल्यास पैसे परत केले जातात.
या साडी शंभर रुपये, शंभर रुपये, कोणती पण साडी घ्या फक्त
यासाठी ही अंगठी घेताना गॅरंटी पावती घेणंच.
घ्या, जेंट्स घ्या, लेडीज घ्या, बाळांचं घ्या, शंभर रुपयाला दोन जोड, शंभर रुपयाला दोन जोड चप्पल घ्या, शंभर रुपयाला दोन जोड.
डॉली साहेबाला पाहिजे आईस्क्रीम.
शंभर रुपयाला दोन जोड.
<laughs>
थांब रे जरा, तोंड धुऊ दे.
आईस्क्रीम घेतलेला आहे डॉली साहेब. हे गेले तोंड धुवायला.
हा, चल. तोंड दे, तोंड दे. ए डॉले, हे दुसरं हे दे.
ठीक आहे. तोरण एक पाहिजे. तोरण आणू घ्या की. तोरण द्या तोरण. तुमच्या पलीकडे काढा. नारळ द्या. ठीक आहे. आल्यावर पैसे देऊ का? द्या की. कितीला आहे तोरण? तोरण दीडशे. दीडशे रुपये कसं? वाढले दर. नारळ कितीला आहे? नारळ चाळीस रुपये. अहो, लय रेट लय रेट नाही.
डॉली साहेबा पटपट खा.
सरळ लावलं का तरच पैसे.
दीपक दत्ताराम रावटिरके कुठे असतील त्यांनी चौकशी बघायला यायचं आहे. तुमचं पाकिट या ठिकाणी आलेलं आहे. दीपक दत्ताराम रापुटके कुठं असतील त्यांनी चौकशी बघायला यायचं आहे. तुमचं पाकिट या ठिकाणी आलेलं आहे. Aadhaar card, PAN card, A T M card सगळं काही त्याच्यामध्ये आहे.
हॅलो.
श्री सद्गुरू बाळूमामा देवालय मंदिर खोबरेल तेल विक्री चालू आहे. देणगी बागच्या
हा नाही नाही हार कसा करू नको.
रघुबाईच्या नावाने, दोन्ही माऊलीच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. धन्यवाद. माऊली दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर मंदिराच्या डाव्या साईडला महाप्रसाद चालू आहे. महाप्रसाद टायमिंग तीन वाजेपर्यंत चालू आहे. तीन वाजता महाप्रसाद बंद केला. आणि आमोशामध्ये त्याची विक्री केली जाते.
आता द्या कुणाला तरी ये लवकर. इथलं पाणी नाही प्यायचं, सॅकमध्ये पाणी आहे ते पिऊया. ती जी लाईन लागलेली आहे ती आंबील पिण्यासाठी लागलेली आहे. आदमापूरमध्ये येऊन जर तुम्ही आंबील पेला नाही तर तो काहीच उपयोग नाही. आणि लोक लाईनमध्ये उभं राहून बाटल्या बाटल्या भरून घरी घेऊन जात होते पिण्यासाठी. गरम गरम आंबील खूप छान लागते इथं. कधीही तुम्ही गेला तर नक्की प्या. प्या आंबील प्या. डॉली साहेबा आंबील पेते आहे. कशा आहे?
जरा थंड करूया.
आता कुठे थंड करायचं चाललंय का? पाणी वाटतं का त्याच्यात?
तिथं उभा राहिलं थंड.
नको बाई, बस की. चिखला झाल्या तिथं खडीव चला.
पाय धुवा की इथं. मस्त लागते ना? हा, प्यायला सांग जरा. एक मागून घेतली असती दोन वेळा.
मग द्या की तुमचं पेल्यावर मला. सारखं उष्टच देते ती मला दरवेळी. बापन लेकी उष्ट आंबील मला पे देते ती दरवेळी.
काय रोग आहे बा हे जैस. हा
हा
माझं डोळं झाकून पी एवढं तेच काय होत नाही, मरत नाही.
सकाळी गरम नाही ना ह्यात टाकायचं मग. होय.
बघू किती जगते. रोगराई होत नाही ती चांगल्या मनापासून. बघ ती वाटलं भरून जाते. दुसऱ्या दिवशी गरम गरम देत.
तर चला आता आम्ही जाऊया, आंबील पिऊन आलो.
सारखे पोरी बाटली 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 करायला लागली. कुठे गेली?
काही घ्यायचं नाही, काय नाही.
हा, त्याचा उपयोग तर होणार आहे घरात. हा.
गाडी बघा पाठीमाग हॉर्न द्यायला.
तर बघा फ्रेंड्स, आम्ही आलो ट्रॅव्हल्सनी, या शेफाली ट्रॅव्हल्सनी. आणि बस थांबली इथं हॉटेलपाशी. जास्त व्हिडिओ करायला मिळाले नाहीत कारण की मोबाईलला चार्जिंग नव्हतं. तर आमचं देवदर्शन खूप छान झालं. आणि आता वाजलेत रात्रीचे साडेआठ आणि सातारामध्ये बस आलेले. तर हॉटेलला थांबली, पण आम्ही जेवलो नाही कारण इथलं हॉटेल आम्हाला काय आवडलं नाही. त्यामुळे आम्ही आता आमच्या गावालाच शिरवळमध्ये जेवणार हॉटेलमध्ये. हे बघा बाळू मामाचे भक्त अजून भंडारा तसाच आहे.
खराब खराब.
डॉली साहेबा, डॉली साहेबा. तर आम्ही बघा घरी पोचलो, म्हणजे घरी म्हणजे नाही, शिरवळमध्ये पोचलो आणि जेवायला थांबलो हॉटेलमध्ये. तर आम्ही येताना आरूला पण घेऊन आलो, कारण आरूशिवाय आम्हाला एक घास पण जात नाही. तर ती जेवलेली होती, झोपायला लागलेली आमच्या मम्मीच्या घरी, तरी तिला आम्ही घेऊन आलो सोबत जेवणासाठी.
खोल की म्हणावं त्याला.
बोला की तुम्ही, आपण घ्यायचं आहे
तर
सगळं डोललं ते कागद पंचायत डोलीचं नाही. मला कागद नाही.
वाट्या बिट्या आहे का नाही म्हणावं त्याला. कुठे गेला तो? रोट्या काय एवढ्या दिल्या त्याला? रोट्या न्यायला होतो इकडं.
बघ मग.
पैसे गेले ते कमी.
अगं मम्मा पकडना गई उससे खाता.
हे बघा.
हे बघा तंबाखू खाऊ, तंबाखू खाऊ आदमी.
पिशवी पण
आणि हे आहे हॉटेल कॅफे राज.
बाबा, पिशवी कुठे गेली माझी?
आहे देखील ठेवलं डॉले मोबाईल धर.
त्याचं माझ्या क्रॅक जॅक बिस्किट आहे.
बाय. तर युट्यूब फॅमिली बघा, घरी आलो, खूप म्हणजे खूप कंटाळा आला. जेवण पण केलं आणि आरूला पण घेऊन आलो मम्मीच्या घरून. तर माझा हा बाळूमामाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आता आम्ही झोपतो आणि मी जे मेन मेन अशा क्लिपा होत्या त्याच तेवढ्या शूट केल्या, जास्त मी शूट केलं नाही ब्लॉग, कारण की मोबाईलला चार्जिंगच नव्हतं. तर आता आल्यावर मोबाईलला चार्जिंग केला. तर तुम्हाला हा ब्लॉग माझा कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय.
बोला बाळूमामाच्या नावानं.
बाय.
Bye, good night, take care.
बाळूमामाच्या नावाने.